बातम्या सविस्तर पाहूया. सुरुवातीला बातमी येते फिलिपाईन्समधून. फिलिपाईन्सला आठवडाभर Kalmegi चक्रीवादळानं झोडपून काढलं. 224 जणांचे बळी या वादळानं घेतले. या वादळातून फिलिपाईन्सनं उसंतही घेतली नसेल की रविवारी आणखी एक शक्तिशाली वादळ फिलिपाईन्सला धडकतंय. धडकण्याआधी सुपर टायफून फंग वोंगनं फिलिपाईन्समध्ये आपली झलक दाखवायला सुरुवात केली आहे. आधीच वादळ कमकुवत म्हणावं लागेल इतक्या वेगानं वादळ जमिनीकडे सरकतंय. तर दुसरीकडे ब्राझील या लॅटिन अमेरिकन देशालाही अशाच एका वादळानं जोरदार तडाखा दिलाय. या वादळानं आलेल्या मुसळधार पावसामुळे ब्राझीलच्या Parana राज्यात जनजीवन विस्कळीत झालं, तर 6 जणांचा मृत्यूही झाला. पाहूया जगाच्या दोन टोकांना झोडपून काढणाऱ्या वादळांचा हा Global Report. फिलिपाईन्समध्ये वेगवान वादळी वारे, वेड्या वाकड्या पावसाच्या मुसळधार धारा, वाऱ्याचं नुसतं धुमशान, पावसाचा वेडानाच. फिलीपाईन्स जरा कुठे Kalmegi चक्रीवादळाच्या तडाख्यातून सावरू पाहत होतं, तेच आता त्याला आणखी एका वादळाला सामोरं जाण्यासाठी तयार राहावं लागतंय. रविवारी रात्री फिलिपाईन्सच्या किनाऱ्यावर सुपर टायफून Phung Wong धडकणार आहे. देशाच्या ईशान्य भागात हे वादळ रविवारी मध्यरात्री धडकणार आहे. मात्र त्याआधीच वादळानं त्याचं रौद्र रूप दाखवायला सुरुवात केली आहे. वादळामुळे अनेक ठिकाणचा वीज पुरवठा खंडित झालाय. प्रचंड वेगानं वाहणाऱ्या वाऱ्यांमुळे आणि मुसळधार पावसामुळे सुमारे 1 लाख नागरिकांना ईशान्य भागातून सुरक्षित ठिकाणी हलवण्यात येत आहे. फिलिपाईन्सच्या मोठ्या भागासाठी इशारा देण्यात आलाय. आग्नेय लुझोनसाठी सिग्नल क्रमांक 5 जारी करण्यात आलाय. हा सर्वोच्च इशारा मानला जातो. यात कंटाडुआनेस आणि कॅमरिन्स नॉर्टे आणि कॅमरिन्स सूरच्या किनारी भागांचा समावेश आहे. मेट्रो मनिला आणि आसपासचं क्षेत्र सिग्नल क्रमांक 3 अंतर्गत येत आहे. ताशी 185 ते 230 किलोमीटर वेगानं हे वादळ रात्रीच्या सुमारास मध्य लुझोनमधील अरोरा प्रांतात धडकण्याची शक्यता आहे. त्यामुळे मुसळधार पाऊस आणि जोरदार वारे वाहू लागलेत. समुद्रालाही उधाण आलंय. लाटाही मोठ्या वेगानं किनाऱ्यावर धडकतायत. या परिस्थितीमुळे देशात 300हून अधिक उड्डाणं रद्द करण्यात आली आहेत. काही दिवसांपूर्वीच Kalmegi चक्रीवादळामुळे फिलिपाईन्समध्ये 224 आणि व्हिएतनाममध्ये 5 जणांचा मृत्यू झाला होता. त्यामुळे मासेमारीच्या बोटी आणि असंख्य लॉबस्टर फर्मही नष्ट झाले होते. त्यात आता हे वादळ धडकणार आहे. त्यामुळे फिलिपाईन्सची चिंता आणखी वाढली आहे. Phung Wong वादळामुळे फिलिपाईन्सचा 2/3 भाग व्यापला जाऊ शकतो अशी भीती आहे. Kalmegi वादळादरम्यानच फिलिपाईन्समध्ये राष्ट्रीय आणीबाणी जाहीर करण्यात आली होती. ती अद्याप उठवण्यात आलेली नाही. या वादळाला फिलिपाईन्समध्ये उवान म्हणून संबोधलं जात आहे. वादळ अरोरा किंवा इसाबेला प्रांतात रविवारी उशिरा किंवा सोमवारी पहाटे धडक देईल असा अंदाज वर्तवण्यात आलाय. वादळी वाऱ्यांमुळे कमालिगनचा प्रसिद्ध हँगिंग ब्रिज हिंदोळे खातोय. त्याचा एक व्हिडिओ समोर आलाय. तर बिकोल या प्रांतासह इतर किनारी प्रांतांमधून सुमारे 9,16,860 नागरिकांना सुरक्षित ठिकाणी हलवण्यात आलं.
सेबू प्रांतालाही या वादळाचा फटका बसू शकतो. कलमेगीनं याच प्रांतात मोठा हाहाकार उडवून दिला होता. राजधानी मनिलामध्येही अलर्ट जारी करण्यात आलाय. या वादळामुळे 3 कोटी जनता बाधित होऊ शकते अशी भीती फिलिपिनी सरकारनं व्यक्त केली आहे. त्यामुळे नागरिकांनी सरकारी मार्गदर्शक सूचनांचं पालन करण्याचं आवाहन करण्यात आलंय. खबरदारी म्हणून शाळा आणि सरकारी कार्यालयं सोमवार आणि मंगळवारसाठी बंद ठेवण्यात आली आहेत. तर 6600 प्रवासी आणि कार्गो कामगार सुमारे 109 बोटींमध्ये अडकले होते, त्यांची सुटका करण्यात आली आहे. एकूण 20 प्रांतांना या वादळाचा धोका निर्माण झालाय. फिलीपाईन्सला दरवर्षी जवळपास 20 वादळं धडकतात, त्यातलंच हे एक आणखी वादळ. त्यातच भूकंप आणि ज्वालामुखी यांची भर इथं सातत्यानं पडतच असते. दुसरीकडे ब्राझील या लॅटिन अमेरिकन देशालाही शुक्रवारी मोठ्या वादळानं आणि मुसळधार पावसानं झोडपून काढलं. शुक्रवारी रात्री उशिरा दक्षिण ब्राझीलच्या Parana राज्यात जोरदार वारे आणि मुसळधार पावसासह वादळ आलं. यात 6 जणांचा मृत्यू झाला अशी माहिती राज्य सरकारनं दिली आहे. रिओ बोनिटो दो इगुआकू या शहराला सर्वाधिक नुकसान सहन करावं लागलं. इथली अर्ध्याहून अधिक घरांची छपरं उडून गेली, अनेक इमारती कोसळल्या, रस्ते बंद झाले आणि वीज ताराही तुटल्या. त्यामुळे अनेक भागातला वीज पुरवठा खंडित झाला. या अपघातात आतापर्यंत 437 जण जखमी झालेत. यात काही लहान मुलं तसंच गर्भवती महिलांचाही समावेश आहे. जवळपास 1000 लोक बेघर झालेत. हवामान खात्यानं दिलेल्या माहितीनुसार वाऱ्याचा वेग ताशी 180 ते 250 किलोमीटर इतका नोंदवला गेला. वाऱ्यांचा वेग किती तीव्र होता याचा एक व्हिडिओ देखील सध्या समोर आलाय. ब्राझीलमधील एका पेट्रोल पंपावरील सर्व साहित्य वाऱ्यासह वेगानं उडत होतं. ब्राझीलमधलं वादळ आता शमलं असलं तरी फिलीपाईन्सला मात्र अद्याप धोका कायम आहे. यंदा फिलीपाईन्समध्ये रागासा, Kalmegi या वादळांनी मोठं नुकसान घडवलं, मोठी वित्तहानी आणि जीवितहानीही घडवली आहे. त्याहूनही अधिक शक्तिशाली वादळ वेगानं फिलीपाईन्सकडे फोफावतंय, त्यामुळे चिंता वाढली आहे. Bureau report, NDTV Marathi.